आवाज जरा थोडासा जोरात बोल.
हॅलो, आज निषेधासाठी आपण जमलेलो आहोत की विठ्ठल सहकारी साखर कारखान्यात संचालक मंडळ अति उत्तम पद्धतीने गेली 2 वर्षे काम करत आहे आणि त्यांना अडवण्याचा प्रयत्न म्हणून आज बँकेच्या अधिकाऱ्याला बँकेला काही लोक पुढे घालत आहेत, पण हे निषेधार्ह आहे. कारण गेली 2 वर्षे कारखाना मागे याचा बंद होता, त्यावेळेला कोणाला काही सुचलं नाही आणि काय जण पळून गेले, काय जण not reachable राहिले, त्यावेळेला सभासदाची माया आली नाही. मग तुम्ही राजकारण सभासदाशी सभासदा जीवाशी खेळ करताय आणि यावेळेस सभासद तुम्हाला कधी माफ करणार नाही, कारण प्रत्येकाला विठ्ठल सहकारी साखर कारखान्यात सभासदांना संधी दिलेली आहे आणि त्या संधीचं सोनं करायच्या ऐवजी स्वतःचे भद भरूनच सगळं मोकळं केलेलं आहे. आज कारखान्याची परिस्थिती पाहिली तर आजच्या स्थितीला सगळं व्यवस्थित आणि योग्यरित्या चालू आहे. सभासदांची बिलं असतील, कारखान्याच्या कामगारांच्या पगारी असतील, वाहन तोडणी वाहतूकदारांचे देणे असतील, सगळं योग्यरित्या चालू आहे. पण आज असं आम्हाला वाटतंय की संचालक मंडळ बँकेकडे पैसे मागायला गेलं नसल्यामुळे कारवाई झाली का काय असंच वाटायला लागले. कारण देणं फेडलं पाहिजे, देणं दिलं पाहिजे, याला आमची सगळ्यांची सहमती आहे. पण तुम्ही जर आमचं बंद पाडून जर बँके जर टाळं लावत असेल तर आम्ही सुद्धा गप बसणार नाही. कारण ज्यावेळेस आमच्या चुली बंद पडतील त्यावेळेस आम्हाला सुद्धा काहीतरी मार्ग शोधावा लागेल. म्हणून आम्ही आज संचालक मंडळ असतील, अभिदाबा पाटील असतील, त्यांच्या मागं आज खंबीरपणे उभा आहे. कारण तालुक्यातला शेतकरी गेली 10 वर्ष झालं भरडला गेलेला आहे. कारण एक चांगलं नेतृत्व आज मिळालेलं आहे. आज काही विघ्न संतोषी लोक काही जणांच्या मांडीवर बसून वरनं प्रेशर आणून आज सभासदावर आणि कारखान्यावर बाणगोळे टाकतायत. ती लोक आपलीच आहेत, पण त्यांना सुद्धा संधी दिलेली होती, त्यांनी काय केलं आज त्यांना सभासदांनी विचारलं गेलं पाहिजे. कारण आज दुसऱ्या मजल्यावर तिसऱ्या मजल्यावर त्यांच्या गाड्या जातील, ते हे सभासदांची कृपा आहे. कारण आपण लक्ष दिलं नाही यांच्याकडे, हे काय करतात ते, ह्या गोष्टीला आज सभासदांनी विचारलं पाहिजे त्यांना. काय जर तर 25-25 30-30 वर्ष संस्था बुडीत काढत आहेत, सभासदांना लुटत आहेत. सभासद आज लुटून लुटून पार 25 किलोचा झालेला आहे, तरी सुद्धा सभासद आज गप बसत आहे. पण सभासदांनी आज खोलवर विचार करण्याची गरज आहे. कारण जो बी आज आपल्या चुलीत पाणी वतल त्याला दांडकं घेऊन उभा राहिलं पाहिजे. कारण दुसऱ्याच्या सांगण्यावरून जर कोण असं करत असतील, हे आपलेच लोक आहेत, यासाठी अभिदाबा असतील त्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहिलं गेलं पाहिजे. आज काय मुद्दे काढले आहेत, काढत आहेत जुने पाने, पण ती त्यांचीच पापं आहेत. पण ते पाप आज आबा धुवायला तयार आहेत त्यांची पापं, पण दम नाही यांना. कारखाना बंद पडला पाहिजे, कारखाना बंद पडला पाहिजे हे त्यांचं लक्षण आहे. कोणाला जर पुढं करायचं आणि घाव घालायचा, आजच्या परिस्थितीत ज्या पद्धतीनं कारभार चालू आहे संचालक मंडळाचा, पूर्ण सभासदांना त्यांच्यावर विश्वास आहे. आज सुद्धा तुम्हाला सांगतो, 3 गटात इलेक्शन लढलं गेलं, पण एक गट पूर्ण नेस्तनाबूत झाला. याचं कारण सांगतो, ज्या वेळेस एखाद्या लबाडाच्या मांडीवर जाऊन बसेल, ज्यावेळेस तुम्ही झोका घेचाल त्यावेळेस सभासदांना पटलं गेलं नाही आणि सभासद बघला गेला का, तर औदुंबरांना पाटील यांचे विचार असतील, राजाभाऊ पाटील यांचे विचार असतील, वसंतदादा यांचे विचार असतील, हे लोक धुळीस मिळवत आहेत. कारण ह्यांना शिकवण ज्या पद्धतीची मिळायला पाहिजे होती त्या पद्धतीची मिळालेली आहे, पण त्यांना ते करायचं नाही. कारण का, सभासद तळागाळात मारला गेला पाहिजे. आज 1 लाख 1.25 लाख मताचा विठ्ठल परिवार आहे. आज 2-4 जागेला आपण बदल घडवू शकतो विधानसभा मतदारसंघात, हे शेजाऱ्यांना खुपत नाही. आज ज्या पद्धतीनं ऊसाची कोंडी फुटली गेली ती पटली नाही, कारण प्रत्येक सभासदा खिशात अमिताभ पाटील सारख्या माणसानं 500-500 रुपये खिशात टाकलेले आहेत. हे चोर एका जाग्याला बसून आपल्याला गंडवत होतं गेली 10-20 वर्ष झालं मागं. कारण जनतेसमोर बोलायचे एक आणि मागं करायचे एक. मुंबई पुण्याला बसून बैठका घ्यायचे हे आणि कसं गंडवलं गेलं पाहिजे याचाच विचार करायचे ना आपल्याला पुढे येऊन सांगायचे आपल्याला असं केलं पाहिजे, आपली परिस्थिती अशी अमकी तमकी. मग आता कुठे परिस्थिती गेली कारखान्यापाशी, आता कुठे परिस्थिती गेली? तुम्ही आज मुकाटपणे दर द्यायला लागलाय, कारण ही अभिजित आबा पाटील यांची कृपा आहे, संचालक मंडळाची कृपा आहे. आज पंढरपूर तालुक्यातील विठ्ठल सहकारी साखर कारखान्या सभासदांनी विश्वास टाकलेला आहे. संचालक मंडळाने अजिबात घाबरायचं कारण नाही, तुमच्या मागे आम्ही ठामपणे उभा आहे. कारण कुणी येऊ द्या, कसला बी येऊ द्या, कसला बी वार येऊ द्या, आम्ही अडवाय तयार आहात. मी फेसबुकच्या माध्यमातून गेली 6 वर्ष काम करतो, प्रत्येक जणांची कमेंट वाचतो, मी पोस्ट टाकतो. पण आज जवळजवळ ज्यावेळेस तुम्ही मुद्द्यानं भांडसाल त्यावेळेस तुम्हाला कुणी काय बोलणार नाही, कारण वाचाळवीर बरेचसे होते, आज ते सगळे गप्प बसलेले आहेत. मग एकच मुद्दा आहे, तुम्हाला करता आलं नाही, तुम्हाला जमवता आलं नाही, जो जमवतोय त्याच्या पाठीमागे उभा राहावा. आणि सभासदांनी जाहीररित्या आज पाठिंबा दिलेला आहे आणि बँकेचा निषेध नोंदवलेला आहे. कारण बँकेला सुद्धा दबाव आणून बँकेवर सुद्धा आज मागल्या संचालक मंडळावर काय कारवाई झाली नाही, त्यांच्यावर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे, त्यांच्यावर सुद्धा केसेस दाखल व्हायला पाहिजे. त्या हा मुद्दा महत्वाचा आहे. कारण ज्या वेळेस बी बँकेने कारवाई केली त्यावेळेस नुसता आजची परिस्थिती बघून केली, आज सगळ्या रीतीने व्यवस्थित चालू आहे. आणि अभिजित आबा पाटील यांच्या मागे आम्ही खंबीरपणे सभासद उभा आहे, एवढं सांगून माझे दोन शब्द संपवतो.